एक काँग्रेसच्या विचाराचा पाईक म्हणून या ठिकाणी पक्षाकडे आज उमेदवारी मागणीचा अर्ज केलेला आहे. पक्षानं संधी दिल्यानंतर निलंग्यातील 18 पगड जाती धर्मातील प्रत्येक नागरिकाला, सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी काम करणार. गोरगरिबाला, 18 पगड जाती धर्मातल्या प्रत्येकाला ताठ मानेनं, स्वाभिमानानं त्या ठिकाणी लोकशाहीचा आनंद घेत स्वतःची, स्वतःच्या परिवाराची, स्वतःच्या गावची, तालुक्याची प्रगती करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी सर्व शक्तीनं पणाला लावेल, हा माझा निर्धार आहे. आणि मला परवा कळलं, काही जण म्हणतायत, आता निलंगा विधानसभेतील नागरिकांचे मी आभार मानतो, 18 पगड जाती धर्मातील सर्व गोरगरिबांचे, की साधारणतः 21,000ची लीड त्यांनी गेल्या लोकसभात आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर काळगेंना दिली आहे, काँग्रेस पक्षांना दिली आहे. त्यावर ते अपयश झाकण्याच्या उद्देशानं काही जण म्हणतायत की प्रत्येक निवडणुकीचा डाव असतो. मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो, 100% वेगळा असतो आणि हा डाव लोकसभेपेक्षा मजबूत राहील आणि तुम्हाला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.